शालिनी फाउंडेशनतर्फे दिल्या जाणाऱ्या महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्काराने यंदा डी वाय पाटील आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रभात रंजन, पोलीस महानिरीक्षक जे डी सुपेकर, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय सल्लागार व भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राच्या प्रवक्त्या श्वेता शालिनी, ब्लेस्ड वन फाउंडेशनचे अमितेश प्रियदर्शी, ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर, बिग बॉस विजेते शिव ठाकरे, प्रसिद्ध अभिनेत्री शिवानी सोनार, उद्योजक सचिन व साहिल गर्ग, सामाजिक कार्यकर्ते उमेश शहा, उद्योजक एस एस तिवारी, कौशिक मेहता, अजित सिंग राजपाल, हास्य व्यंगकवी सुनील साहिल, डेटा सायन्स व कृत्रिम बुद्धिमत्ता तज्ज्ञ डॉक्टर संजीव चौबे, राहुल शिरसाट, बांधकाम व्यावसायिक अनिल बंगाडिया अशा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती यांना अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, महानगरपालिकेचे मुख्य लेखापरीक्षण अधिकारी अमरीश गलिंदे व वरिष्ठ आयकर अधिकारी शेखर पवार, शालिनी फाउंडेशनचे संस्थापक विशाल गोरे यांच्या हस्ते पुण्यातील रॉयल कॅनॉट बोट क्लब येथे महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी शालिनी फाउंडेशनच्या मदतीने कॅन्सरमुक्त झालेल्या फ्रान्सिस्का डिमेलो यांचा विशेष सत्कारही करण्यात आला. शालिनी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विशाल गोरे यांनी पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले होते. या सोहळ्यात फाउंडेशनचे सचिव डॉक्टर शैलेश चौबे, संचालक आनंद केशव यांचे सहकार्य लाभले. खजिनदार सृष्टी कुमार यांनी संयोजन केले.
नमस्कार. रोलिंग. नमस्कार, मी विशाल गोरे आणि मी शालिनी फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष व सेलिब्रिटी इंडिया न्यूजचा संस्थापक अध्यक्ष व महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार सीझन थ्रीचा संस्थापक अध्यक्ष. आणि आज अ, महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार सीझन थ्री याची आज अ, सांगता दिवस होता आणि दोन महिन्याची आमची जी मेहनत होती, ॲक्च्युली दोन महिन्याची नाही, सहा महिन्यापासून आम्ही मेहनत घेत होतो. आता तुम्ही बघितलंच असेल, एक वीस ते पंचवीस बॉलिवूडमधून, मराठी इंडस्ट्रीमधून सेलिब्रिटीज आले होते आणि सेलिब्रिटीजला मॅनेज करणं आणि त्यांच्यामधून निवडून त्यांना अवॉर्ड देणं, प्लस आता आपल्या ह्याच्यामध्ये आपण महाराष्ट्र रत्नमध्ये अ, नुसतं सेलिब्रिटीजलाच आपण अवॉर्ड नाही देत, तर वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामधून जसं की I A S, I P S, P M C चे जे अधिकारी आहेत आणि मोठे मोठे जे अधिकारी आहेत त्यांनासुद्धा आपण दिलेले. अ, नाव सांगायचं म्हणलं तर I G of Maharashtra J D Supekar sir होते, बिग बॉसचे तुमचे सगळ्यांचे लाडके फेमस शिव ठाकरे होते, असे बरेच लोक होते. आता सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही आहे मला. तर असे बरेचसे लोकांचे अवॉर्ड तरी आम्ही अवॉर्ड घेतले आहे आणि बरेचसे लोकांना आम्ही अवॉर्ड दिलेले आहे. शालिनी फाउंडेशनच्या अंतर्गत बरेचसे सोशल वर्कचे कामं चालत आहेत. त्याच्यामधलाच महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार हा एक छोटासा उपक्रम आहे, ज्याच्यामध्ये आम्ही तळागाळातून लोकांना आणतो, ज वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामधले लोकांना आणतो. चित्रपटामधून जे असेल, म्हणजे सेलिब्रिटी जे असतील किंवा जे डॉक्टर असतील, बेस्ट लॉयर असतील, बेस्ट डॉक्टर असतील, असे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामधून आम्ही त्यांना निवड करतो, त्यांची स्क्रुटनी करतो आणि प्रॉपर एक चॅनल करून मग त्यांना आम्ही अवॉर्ड जाहीर करतो आणि आम्ही अवॉर्ड देतो. तर ह्याचप्रमाणे आमचा महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार सीझन फोर पण लवकर येणार आहे. आणि मी एक अजून सांगू इच्छितो की सीझन फोर आम्ही आउट ऑफ इंडिया घेणार आहोत, तर लवकरच त्याची डिटेल तुम्हाला भेटेल. तर आणि सर्व जे लोकं आली होती आज महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कारला माझ्या प्रेमाखातीर, बरेचसे सेलिब्रिटी होते, बरेचसे व्ही I P होते, तर त्यांचा मी मनापासून आभार मानतो की ते एवढ्या वेळ बसले इथे, सगळ्यांनी मला मदत केली आणि सर्वांनी मला सहकार्य केला. एकच नाव जसं म्हणतो, प्रचिती पुण्य माझ्यासोबत आहे, माझी को ॲक्टर पण आहे आणि माझा एक अल्बम, मी त्यांचा एक अल्बम पण प्रोड्यूस केला होता. तर तीसुद्धा मोठी सेलिब्रिटी आहे, पण ती माझ्यासाठी थांबली. असेच हिच्यासारखे बरेचसे लोक होते माझ्यासाठी, ते थांबले. विजय पाटकर सर असतील किंवा मोनालिसा बागल असेल, असे बरेचसे नाव आहे जे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतील, माझ्या बाईटवर सोबत दिसतील कोण कोण आले होते. तर त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि जर माझ्याकडून काही चुकला असेल तर मी आज माझे स्पॉन्सर जे तुम्ही बघू शकता एवढे इथे वरती लावलेत, हे सगळे माझे स्पॉन्सर आहेत, त्या स्पॉन्सरचा पण मी आभार मानतो. आणि जर माझ्याकडून काही चुकलेलं असेल तर मी सर्वांची माफी मागतो, मला माफ करा. मी जेवढा प्रयत्न केला की सगळ्यांच्या सगळ्यांसाठी व्यवस्थित काम करण्याचा, आणि मी असंच काम करत राहील शालिनी फाउंडेशनच्या अंतर्गत.
किती पुरस्कार दिले टोटल आज?
आज आपण जवळपास चाळीस पुरस्कार दिलेले वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामधून. आणि अजून एक लोकांचा धन्यवाद करू इच्छितो, जे माझ्या पुढं मीडिया जी मला आता कव्हर करते आहे, तुम्ही हे बघताय, अजून जेवढे पण मीडिया आहेत त्यांचा पण मी धन्यवाद करतो की त्यांनी हे कव्हर केलं आणि ते माझ्यासाठी इथे आले, एवढ्या वेळ बसले. I love you guys, thank you very much, thank you very much.
Wagholi. Me as doctor category nominated होती, best doctor and model. Shalini फाउंडेशनने खूप छान अवॉर्ड ऑर्गनाईज केला आहे आणि खूप छान अवॉर्ड म्हणजे अक्षरशः अप्रतिम वाटलं आहे. And thank you so much Shalini Foundation for being me as a doctor and model.
नमस्कार, मी नमस्कार मी मेघराज राजे भोसले, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. आज अतिशय आनंद होतो आहे की महाराष्ट्र गौरव महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार हे पुण्यातील नामवंत वेगवेगळ्या विभागात काम करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो आहे. मी अभिनंदन करतो शैलेशजी चौबे विशाल माने,
और आनंद केशव, शशिकुमार.
आनंद केशव आणि शशिकुमार या चौघांचे अभिनंदन करतो. अतिशय सुंदर कार्यक्रम आज इथं पुण्यामध्ये आयोजित केला. निश्चितच या पुरस्कारामुळे विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या लोकांना या काम करण्यासाठी एक उर्मी मिळेल, शाबासकी मिळेल. अशाच व्यक्तींचा वारंवार त्यांनी सत्कार केला पाहिजे, पुरस्कार करावा, एवढंच मी बोलतो आणि त्यांना भविष्यातील ॲक्टिव्हिटीसाठी शुभेच्छा देतो. Thank you. Well organise.
मैं शालिनी फाउंडेशन को बहुत बहुत धन्यवाद देती हूँ, खासकर विशाल, केशव और पूरी टीम, क्योंकि पहली चीज़, इतने सारे महाराष्ट्र के रत्नों को एक साथ एकत्रित करना ये बहुत ही, ये बिल्कुल आसान काम नहीं है, ये टीम ने करके दिखाया है. दूसरी चीज़, राजनीति में अक्सर आपके परफॉर्मेंस का आकलन जनता करती है, लेकिन इस बार पहली बार मुझे बहुत खुशी हो रही है ये कहने में कि किसी ना किसी ने ये देखा कि performance in politics also matters. इसलिए मैं खासकर विशाल जी और उनकी पूरी टीम को धन्यवाद देना चाहूँगी, शालिनी फाउंडेशन को बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगी.